संध्याकाळचे सहा वाजले होते. आई आणि तिचा मुलगा विजय मामाच्या गावावरून त्यांच्या गावी जात होते. दोन्ही गावांमधील अंतर साधारणतः दोन ते तीन किलोमीटर एवढे होते. रस्त्यावर सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. आसपास कोणीही दिसत नव्हते. दिवस पूर्णपणे मावळल्यामुळे काळोख व्हायला सुरुवात झाली होती. अचानक विजयने आईला मागून मिठी मारली व आईच्या प्रायव्हेट पार्ट्सला हात लावायला सुरुवात केली. पुढे जे झालं ते खूप भयंकर होतं. नमस्कार मित्रांनो, आज आपण राजस्थानच्या बुंदी जिल्ह्यामध्ये घडलेली एक अशी सत्य घटना पाहणार आहोत, ज्या घटनेने आई व मुलगा या जगातील सर्वात पवित्र नात्याला कलंक लावला आहे. एका अश्लील व्हिडिओ पाहणाऱ्या व नशा करणाऱ्या अठ्ठावीस वर्षाच्या मुलाने त्याच्या बावन्न वर्षाच्या आईवर बलात्कार केला आहे. प्रकरण नेमकं काय आहे, काय घडलं, कसं घडलं, कधी घडलं, कुठे घडलं, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राजस्थानमधील बुंदी जिल्ह्यातील एका गावामध्ये विजय, त्याचे लहान भाऊ व बहीण हे तिघे त्याच्या आईसोबत राहायचे. विजयचे वडील एका अपघातात वारले होते. घरातील मोठा मुलगा असल्यामुळे विजयने कुटुंबाची जबाबदारी घेणे गरजेचे होते, पण त्याने तसे केले नव्हते. त्याला दारू पिण्याची अतिशय घाणेरडी सवय लागली होती. अशा व्यवहारामुळे त्याला कोणीही मुलगी देत नव्हते. आईला वाटायचं लग्न झालं तर विजयमध्ये कदाचित सुधार होईल, म्हणून आई विजयसाठी मुलगी शोधत होती. एकोणतीस ऑगस्टला विजयच्या मामाने विजयच्या आईला फोन केला व एक स्थळ असल्याचे सांगितले. बोलणं करण्यासाठी मामाने विजय व त्याच्या आईला गावाकडे बोलावले. एकोणतीस ऑगस्टला दुपारी विजय व त्याची आई विजयच्या मामाच्या गावी गेले. त्यांचं सर्व बोलणं झालं. त्यांनी एक रात्र तिथेच थांबायचा विचार केला. दुसऱ्या दिवशी विजय सकाळी उठून शेताकडे गेला व त्याच्या मित्रांना फोन केला. मामाचं गाव हे विजयचं आजोळ असल्यामुळे त्याचे काही मित्र त्या गावामध्ये होते. सर्व मित्रांनी शेतामध्ये बसून खूप दारू पिली. दारू जास्त झाल्यावर एक एक मित्र झोपायला लागला. सगळे मित्र झोपल्यावर विजयने मोबाईलवर टाइमपास करण्याचे ठरवले. त्याने मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. खूप सारे व्हिडिओ पाहिल्यावर त्याला ते सर्व प्रॅक्टिकली करण्याची इच्छा झाली आणि त्याने एक प्लॅन बनवला. संध्याकाळी चार वाजता तो घरी आला व आईला म्हणाला, चल आपल्याला आपल्या गावी जायचंय. मामा आजचा दिवस थांब असा आग्रह करत होता, पण विजय काही ऐकण्यास तयार नव्हता. प्रेमाने कोणी ऐकत नव्हतं म्हणून त्याने जबरदस्ती करायला सुरुवात केली. शेवटी आई म्हणाली, ठीक आहे चल. दोघे सहा वाजता परत आपल्या गावी निघाले. दोन्ही गावांमधील अंतर दोन ते तीन किलोमीटर एवढे होते. रस्ता सामसूम होता. दोन्ही गावांदरम्यान एकही घर नव्हतं. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. दिवस मावळल्यामुळे काळोख व्हायला सुरुवात झाली होती. वाहनांची सोय नसल्यामुळे आई व तिचा मुलगा दोघेही चालत आपल्या गावी जात होते. थोड्या दूर गेल्यावर विजयनं अचानक आईला मागून मिठी मारली. आई घाबरली. तिला काही कळत नव्हतं विजय नेमकं काय करतोय. विजय एवढ्यावर थांबला नाही. त्याने आईच्या गुप्तांगांना हात लावायला सुरुवात केली. आई त्याला ओरडून सांगत होती की बेटा, तू हे काय करत आहेस? मी तुझी आई आहे, मी तुला जन्म दिलाय. पण विजयवर त्याचा काहीही प्रभाव पडत नव्हता. विजयने आईला उचललं व रस्त्याच्या कडेला नेऊन झोपवलं. आईचे कपडे काढून त्याने तिच्यावर बलात्कार करायला सुरुवात केली. बावन्न वर्षाची आई खूप ओरडत होती, पण तिचं ऐकणारं कोणीही तिथे उपस्थित नव्हतं. बराच वेळ बलात्कार केल्यानंतर विजय आईला त्याच अवस्थेत सोडून फरार झाला. आईने कसंबसं स्वतःला सावरलं व फाटके कपडे परत घालून ती गावी पोहोचली. सगळा प्रसंग तिने लहान मुलाला व मुलीला सांगितला. आईने जे सांगितलं ते ऐकून विजयचा लहान भाऊ भलताच तापला व त्याने विजयला संपवण्याचा प्लॅन केला. जर विजयला लहान भावाने मारलं तर लहान मुलगा जो आहे तो देखील जेलमध्ये जाण्याची संभाव्यता असल्यामुळे आईने त्याची समजूत काढली व पोलिसांची मदत घेण्याचा सल्ला दिला. दोघेही तात्काळ पोलीस स्टेशनला गेले व एफ आय आर दाखल केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत लगेचच विजयला अटक केली व विजयची चौकशी सुरू केली. विजयला पोलिसी स्टाईलने विचारलं असता त्याने घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला व गुन्हा देखील कबूल केला. त्याने पोलिसांना सांगितलं की मी दारूच्या नशेत होतो, त्यामुळे माझा स्वतःवर ताबा नव्हता. पोलिसांना विजयच्या मोबाईलमध्ये काही अश्लील व्हिडिओ मिळाले. त्या सर्व व्हिडिओचे टायटल हे आई व मुलामधील शारीरिक संबंधांवर आधारित होते. मित्रांनो, व्यसन हे जर अति झालं तर अशा घटना जन्म घेतात. स्वतःचा मुलगा बलात्कार करताना त्या आईच्या काळजाला किती वेदना झाल्या असतील याचा आपण अंदाज लावू शकत नाही. माझं प्रत्येक आईबापाला सांगणं आहे, तुम्ही तुमच्या मुलाबाळांना काहीच देऊ नका, फक्त चांगले संस्कार द्या. घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश हा तुम्हाला घाबरवणं किंवा दुःख देणं नसून फक्त तुम्हाला सावध करणं एवढाच आहे. सावध राहा, सतर्क राहा. धन्यवाद.